सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार आहात? कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
नमस्कार मंडळी, शिवसिद्ध न्यूज चॅनलच्या या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हातकणंगले नगरपंचायतीच्या 2025च्या या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दीपक कुन्नुरे आहेत. खरं तर राजकीय क्षेत्रापासून दूर, पण सामाजिक क्षेत्राशी सतत सामाजिक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी धडपड करणारे व्यक्तिमत्व म्हणजे दीपक कुन्नुरे आहेत. पण नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं त्या ठिकाणी भरला. परवाच राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेबांची सभा हातकणंगले गावामध्ये झाली. खरं तर ज्या ठिकाणी सभा घ्यायचं म्हटल्यानंतर लोकांना अक्षरशः ओढून आणावं लागतं, त्या चौकामध्ये तो चौक पूर्णपणे भरून गेला होता. इतका उत्स्फूर्त प्रतिसाद हातकणंगलेकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण नगराध्यक्ष पदाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दीपक कुन्नुरे यांच्याकडून जाणून घेऊया की खरं तर सामाजिक क्षेत्राशी आपले सतत त्या ठिकाणी सामाजिक प्रश्न घेऊन ती सोडवणूक करण्यासाठी आपले सतत प्रयत्न असायचे. रस्त्यावरची लढाई लढणारा कार्यकर्ता म्हणून आपली ओळख या हातकणंगले शहरामध्ये आहे. मग असं असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक का लढवत आहात हे आमच्या सर्व हातकणंगलेकरांना आमच्या माध्यमातून तुम्ही एकदा सांगावं अशी आमची विनंती.
नमस्कार. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की रस्त्यावरचा कार्यकर्ता हा नगराध्यक्ष पदाची निवडणूक का लढवत आहे याचं मुख्य कारण म्हणजे की सभागृहात गेल्याशिवाय कुठल्याही प्रश्नांना वाव मिळत नाही. नसेल तर फक्त प्रत्येक वेळी ज्या ज्या प्रश्नावर तुम्ही आंदोलन किंवा विचारपूस होईल त्या त्यावेळी फक्त तोंडावर हात फिरवण्याचा कार्यक्रम हे आत्ताचे लोकप्रतिनिधी केल्यामुळं आम्ही नगराध्यक्ष पदाच्या तसेच आमच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून आम्ही 11 शिटा लावून कमी कालावधीमध्ये आम्ही त्या सभागृहात जाण्याचा निर्णय घेतला.
निश्चितच 11 ठिकाणी आपले नगरसेवक पदाचे उमेदवार त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. पण नेमक्या हातकणंगलेकरांच्या समस्या काय आहेत? कारण आज आम्ही सोशल मीडियावरती त्या ठिकाणी बघायला लागलेलो आहे की इतका कोटी निधी आला, तितका कोटी निधी आला. या सगळ्याची गोळाबेरीज जर केली तर साधारण एक 150-200 कोटी रुपये निधी आल्याचं चित्र त्या ठिकाणी दाखवलं जात आहे. पण एवढा निधी येऊन सुद्धा हातकणंगले शहराचा विकास झाला का?
महत्त्वाचा मुद्दा आहे की 200 कोटी आले किंवा 150 कोटी आले, किती कोटी आले, हे कोटी आले हे कागदावरच आलेले आहेत. कारण आत्ताच्या लोकप्रतिनिधींनी फक्त फंड आणला हे दाखवलेलं आहे, कोठे खर्च केला हे दाखवलं नसल्यामुळं याचा हिशोब बघण्यासाठी आम्ही नगरपंचायतची इलेक्शन लढवत आहोत.
हातकणंगलेचं अनेक समस्या आहेत, हातकणंगलेचे नागरिक त्रस्त आहेत. आज अगदी नागरिक उघडपणानं तुमच्यासमोर त्या ठिकाणी बोलायला लागलेले आहेत, काही लोकप्रतिनिधींसमोर ते उघडपणानं त्या ठिकाणी बोलायला लागलेले आहेत. तुमचं व्हिजन हातकणंगलेसाठी काय असणार आहे? कारण हातकणंगलेच्या अनेक समस्या आहेत, हातकणंगलेचं लोकसंख्या त्या ठिकाणी झपाट्यानं वाढायला लागलेली आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचे प्रश्न आहेत. त्यामुळं आपलं नेमकं व्हिजन काय हातकणंगलेकरांच्या समोर आज निवडणुकीच्या निमित्तानं जात असताना तुम्ही हातकणंगलेकरांसमोर काय व्हिजन ठेवताय?
मुळात म्हणजे मागील लोकप्रतिनिधींच्या मध्ये आणि विरोधी गटामध्ये आणि प्रशासनामध्ये एकमत होतं, म्हणजे लागेबंद असल्याचं असं आमच्या निदर्शनास दिसून येतं. प्रशासनावर जे लोकप्रतिनिधींचा वर्चस्व पाहिजे होतं किंवा जो दबाव पाहिजे होता तो दबाव यांनी ठेवला नसल्यामुळं मग ते रेल्वे बोगद्याचा प्रश्न असू दे, पाणी प्रश्न असू दे किंवा स्वच्छतेचा विषय असू दे, या विषयावर टोटली सध्याचे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन हे अपयशी ठरल्यामुळे आणि कितीही आंदोलन केली तर सत्तेत असल्याशिवाय त्याला वाव देता येत नाही. साहजिकच बोगद्याचा विषय घ्या, बोगद्याच्या विषयात एवढं लोकप्रतिनिधी आले पण कुठल्याही लोकप्रतिनिधींनी तो साधा इलेक्ट्रिक पोल सुद्धा हलवता त्यांना आलेला नाही. प्रत्येकाने येऊन गाठीभेटी घेतल्या, मी हे करतो, मी ते करतो, पण ते करण्याचं कुणी धाडस केलेलं नाही. ते रेल्वेच्या बोगद्यावर स्थानिक युवकांनी बऱ्याच वेळी आंदोलनाचा पावित्र्य घेतला. वेळप्रसंगी आम्ही रेल्वे रोख्याचा सुद्धा हे केला, पण ही स्थानिक जे लोकप्रतिनिधी होते त्यांना काही घेणं देणं नसल्याचं त्यातनं निदर्शनास आलं.
स्थानिक लोकप्रतिनिधींचं नेमकं काम काय होतं? कारण बोगद्यासारखा प्रश्न आहे, तिथं आज कितीतरी अपघात होत आहेत. मागच्या काही दिवसांमध्ये उसानं भरलेल्या गाड्या त्या ठिकाणी ट्रॉली पलटी झाल्या. एखाद्याची जीवितहानी झाल्यानंतरच इथे लोकप्रतिनिधी किंवा प्रशासन जागवणार आहे का?
मुळात म्हणजे असं आहे की ह्या सध्याच्या लोकप्रतिनिधींना जनतेशी काही घेणं देणं नसल्याचं निदर्शनास येत आहे. मुळात म्हणजे मागे दोन महिन्यापूर्वी तिथं चिखल देण्यात येत होता, त्यावेळी मी बत्तू जाधव यांनी रात्रीतनं टँकर लावून ती स्वच्छ करून घेतलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा काय आहे की तात्पुरती मरमपट्टी करायची, कुठल्याही गोष्टीला तात्पुरतं मरमपट्टी करायचं आहे, पण ठोस भूमिका घेण्याचं यांचं लक्ष नाही त्यात.
खरं तर पाण्याचा प्रश्न गंभीर प्रश्न हातकणंगलेकरांसाठी होता. निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वीच जवळपास 63 कोटींपेक्षा, 63 कोटी आपण पकडू, 63 कोटींचा निधी मंजूर झाल्याची घोषणा केली गेली, त्याची जाहिरातबाजी केली गेली. तुम्हाला काय वाटतं की याच्या अगोदर हा प्रश्न सुटू शकला असता?
100%. ज्यावेळी तत्कालीन मंत्री केसरकर साहेबांची ज्यावेळी आढावा बैठक तहसीलदार ऑफिसला झाली त्यावेळेस त्यांनी ही स्कीम मंजूर झाल्याची त्यावेळी घोषणा केलेली होती. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेला याला प्रोसिजरप्रमाणे चालू आहे म्हणून मला वाटतं 1-2 वर्षापूर्वी, 1 वर्षापूर्वी ही तांत्रिक मंजुरी मिळालेली होती. पण मला एक समजत नाही, तुम्ही पत्रकार बांधव आहे, हातकणंगलेकरांना शंका आहे की 4 वाजता आचारसंहिता डिक्लेअर होते आणि 4 वाजून 30 मिनिटांनी तांत्रिक मंजुरी मिळाल्याची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होते आणि व्हायरल होऊन सुद्धा त्यात जे पत्र आहे त्या पत्रात कोपऱ्याला खाडाखोड का? मला काय म्हणायचं आहे, जर खाडाखोडच जर तुम्हाला करायचं असेल, बरं ते आधी त्यांनी आता काय म्हणतात की ते आधीचं पत्र आहे. बरं आधीचं पत्र जर असलं तर आधीच्या पत्राला जर खाडाखोड असेल तर ते दुरुस्त करणं ते काम प्रशासनाचं आहे.
म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती सत्ताधाऱ्यांनी हातकणंगलेकरांना फसवले?
100%. महत्वाचा मुद्दा आहे की पाणी जर यांना आणायचं जर असेल तर एक संकल्पना आहे गावात, हातकणंगलेमध्ये एक शेतीची स्कीम आहे. ती शेती स्कीम बोवाच्या वॉटरपासून हात कुंभोज फाट्यापर्यंत आणि तिथनं गावात शेतीसाठी आणलेली आहे. ती बंद स्थितीत आहे. 10 इंची 10 kg pipeline सुस्थितीत आहे. जर त्याला एक सबमर्सिबल स्टेज जर घातलं आणि जर त्यावर शेतकऱ्यांना त्यांचे खर्च मोबदला जर दिला तर ते पाणी गावासाठी येऊ शकतं. जर 4-5 कोटीमध्ये जर पाण्याची स्कीम गावात येत असेल तर 63 कोटीचा अट्टहास का? आणि मुळात म्हणजे आता तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे, जनतेला सुद्धा माहित आहे की शासनाकडे आता सध्या पैसे आहेत का?
बरोबर.
त्यामुळं आमची तर संकल्पना आहे की 4-5 कोटीमध्ये ही जर आमच्या हातात जर सत्ता दिली तर 4-5 कोटीमध्ये ही गावात जर पाणी पडणार असेल तर त्याला 100% आम्ही पहिला प्राधान्य देणार.
म्हणजे तुमच्या विजनमध्ये आहे की 63 कोटींची खरंच गरज नाही आहे, 4-5 कोटीमध्ये काम होतंय, तर मग 63 कोटींचा अट्टहास का केला जातोय? खरं तर मागच्या काही वर्षामध्ये भ्रष्टाचाराचे बरेच आरोप हातकणंगले नगरपंचायतीमध्ये झाले, आंदोलनं सुद्धा झाली, बऱ्याच वेळेला वादावादीचे प्रसंग सुद्धा घडले. मग एवढा असताना एक स्वच्छ प्रशासन, स्वच्छ आपण त्याला आपण स्वच्छ असं सरकार, स्वच्छ असं स्वच्छ कारभार करण्यासाठी नेमक्या आपली व्यूहरचना काय असणार आहे, आपलं विजन काय असणार आहे?
मुळात म्हणजे गटर्स, स्वच्छता, लाईट आणि पाणी या मूलभूत गरजा या जनतेला मिळाल्या तर जनता कधीही तुम्हाला विचारपूस करत नाही की तुम्ही काय करला आणि काय नाही. महत्त्वाचा मुद्दा आहे की कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यात जर समन्वय जर असेल तर गावच्या प्रत्येक पाणी प्रश्नावर किंवा पाणी प्रश्न निर्माण होणार नाही अशी माझी ही आहे धारणा.
म्हणजे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्यामध्ये कम्युनिकेशन असलं पाहिजे.
साहजिकच आहे. महत्त्वाचा मुद्दा काय आहे की हातकणंगलेतला पाणी ह्याच्या आधी 4-5 वर्षापूर्वी जर एक दिवस आड येत होतं तर आत्ताच मग हे प्रत्येक वेळी हे का होतं आहे? दुसरी गोष्ट अशी आहे की एखाद्या गोष्टीला जर एखादी गोष्ट खराब जर असेल तर त्या गोष्टीवर कितपत खर्च करायचा मेंटेनन्ससाठी. जर आतापर्यंत त्यांनी एवढा मेंटेनन्सवर खर्च केला आहे, त्याच्यात 4 मोटरी आल्या असत्या नवीन, म्हणजे हे कुठं तर थांबलं पाहिजे. तर आपल्या गावाला पाणी रोजच्या रोज म्हणण्यापेक्षा एक दिवस आड तर 100% मिळणार.
खरं तर परवाच्या सभेमध्ये नामदार मुश्रीफ यांनी सुद्धा, मुश्रीफ साहेबांनी सुद्धा सांगितलं की हातकणंगलेची सत्ता जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये दिली, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 11 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जर सभागृहामध्ये गेले तर हातकणंगलेचा त्या ठिकाणी स्वर्ग बनवू अशा पद्धतीचं आश्वासन मुश्रीफ साहेबांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. लोकांचा सुद्धा उत्स्फूर्त असा प्रतिसाद सभेच्या ठिकाणी पाहायला मिळाला. तुम्ही ज्या वेळेला आता लोकांच्या समोर जाताय, मतदानासाठी त्यांना विनवणी करताय, त्यावेळेला लोकांच्या मधून येणाऱ्या किंवा मतदारांच्या मधून येणाऱ्या प्रतिक्रिया काय आहेत?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमचे मार्गदर्शक महाराष्ट्राचे गोरगरिबांचे महाडॉक्टर मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून दादांनी केलेला बारामतीचा विकास असू दे किंवा मुश्रीफ साहेबांनी केलेला कागलचा विकास असू दे, त्या धर्तीवर आम्हाला हातकणंगलेचा विकास करायचा आहे, गोरगरीब जनतेची सेवा करायची आहे. मग ती श्रावणबाळ योजना असू दे, संजय गांधी निराधार योजना असू दे किंवा मोफत ऑपरेशन करण्याचं जे काय मुश्रीफ साहेबांची संकल्पना आहे, या सगळ्या योजना गावातील जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या माझ्यासह माझ्या 11 नगरसेवकांचं असणार आहे.
तुमचे सगळेच 11 नगरसेवक नगराध्यक्ष पदासह सगळे 12 जे उमेदवार आहेत ते स्वच्छ प्रतिमेचे आणि उच्च शिक्षित असे असलेले उमेदवार आहेत. खरं तर काही लोकांमधून बोललं जाते की अनुभव कुठेतरी कमी पडतोय नगरपंचायतमध्ये. मग अशा वेळेला आपले जे नवीन नगरसेवक किंवा नवीन लोकप्रतिनिधी म्हणून त्या सभागृहामध्ये जातील त्यावेळेला बऱ्याच वेळेला हातकणंगलेकरांच्या अशा अडचणी आहेत की त्यांचं एखादं काम असेल तर ते आंदोलन केल्याशिवाय होत नाही किंवा त्यांचा एखादा प्रश्न असेल प्रशासन त्यांना सहकार्य करत नाही, तिथले लोकप्रतिनिधी त्यांना सहकार्य करत नाही. मग याच्यासाठी म्हणून एक वेगळा असा काही कार्यक्रम आपल्या पक्षाच्या वतीनं किंवा आपल्या जे नगरसेवक त्या ठिकाणी त्या सभागृहामध्ये जातील त्यांच्या वतीनं काही असं एक वेगळं नियोजन आपण करणार आहात का? कारण हातकणंगलेमधल्या सर्वसामान्य लोकांचे अनेक प्रश्न आहेत, ते सुटत नाही आहेत आणि त्यांच्या खूप साऱ्या अडचणी आहेत की त्यांना प्रशासनाकडनं सुद्धा सहकार्य केलं जात नाही. अशा पद्धतीचं डायरेक्ट आता हातकणंगलेचे जे मतदार आहेत ते बोलत आहेत.
मुळात म्हणजे हातकणंगल्यात तुम्ही आता जे म्हणला की आंदोलन केल्याशिवाय काय मिळत नाही, बरं मला मला असं म्हणायचं आहे की आंदोलनाची वेळ येऊच द्यायची नसेल, येऊच द्यायची नाही, त्यामुळं आंदोलन करायची काही गरज लागणार नाही. आजपर्यंतच्या प्रशासकांनी लोकप्रतिनिधींनी जे केलं त्यामुळेच तर आंदोलन झाली. पाणी प्रश्न जर वेळेच्या वेळी जर सुटत असेल, आता परवा मुश्रीफ साहेबांची सभा असल्यावर 7लाच पाणी कसं येते, दिवसभरात पाणी कुठे गेलं? म्हणजे एक प्रकारे याला खोडा घालण्याचा प्रयत्न चालू आहे. तुम्हाला करायचंच असेल जर नियोजनबद्ध जर कार्यक्रम आखला, नियोजनबद्ध जर कार्यक्रम आखला तर 100% ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांचं निवारण 100% होणार आहे. महत्त्वाचा मुद्दा, ग्रामपंचायतच्या कालावधीत गावसभा व्हायची, पण आता नगरपंचायतच्या नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये प्रभाग सभा घेण्याचं हे आहे, तरतूद आहे, पण हेच मुळात लोकप्रतिनिधींना माहीत नसल्यामुळं जर लोकप्रतिनिधींनी जर प्रशासनाला घेऊन प्रत्येक प्रभागामध्ये जर प्रभाग सभा जर लावली तर प्रत्येक प्रभागातल्या 100% समस्या हे दूर होतील आणि त्या समस्याच दूर करण्याचं आमचं धोरण आहे.
खरं तर मागच्या 5 वर्षामध्ये काय मागच्या परवाच्या सभेमध्ये बोललं गेलं की 3.5-4 कोटी रुपयांचा निधी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हातकणंगलेला मिळाला, पण मागच्या काही जे लोकप्रतिनिधी होते, सत्ताधारी होते, त्यांच्याकडून साधा याचा उल्लेखही कुठं केला नाही किंवा जाहिरातबाजी केली गेली नाही. हे सगळं राजकीय द्वेषातून झालं असं म्हणायचं तुम्हाला?
मी असं काय म्हणू शकणार नाही, कारण कसं आहे, मुश्रीफ साहेबांसारखा दानत असणारा नेता कोण कुठल्या पक्षाचा गेलाय, कुठल्या गटाचा गेलाय, कुठल्या तटाचा गेलाय, ह्याच्यापेक्षा माझ्याकडे आलेला माणूस परत परत जायला नको ह्या दृष्टिकोनातनं केला आहे. महत्त्वाचा मुद्दा, त्यांनी मुश्रीफ साहेबांना असू दे किंवा तालुका अध्यक्ष असू दे किंवा शहर अध्यक्ष असू दे, यांना नारळ फोडायला बोलवलं पाहिजे होतं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यावेळी मी पक्षात नव्हतो, तरी पण त्या ज्यांनी तिथे उद्घाटन झालंय तिथे मी नारळ फोडायला होतो.
तुम्ही होता, ठीक आहे. माझा पुढचा प्रश्न असा असेल की हातकणंगलेचा आरोग्याचा प्रश्न आहे आणि हातकणंगलेचं जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ते माळावरती आहे, तिकडे जाणारा जो रस्ता आहे तो काही दिवसांपासून, काही म्हणण्यापेक्षा काही वर्षापासून त्या ठिकाणी बंद आहे. त्यामुळे तिथल्या नागरिकांना त्याचा त्रास होतोय, प्लस हातकणंगलेतल्या काही लोकांना जर तिकडे जायचं असेल तर तो लांबचा प्रवास करून त्या ठिकाणी जावं लागतंय.
तो जर रस्ता चालू झाला तर तो भाग हातकणंगलेच्या जवळ येऊ शकतो आणि तिथल्या नागरिकांना जो त्रास व्हायला लागला किंवा हातकणंगलेतल्या नागरिकांना तिकडे जाण्यासाठी जो त्रास व्हायला लागला, ती फार मोठी समस्या त्या ठिकाणी आहे. त्याबद्दल तुमचं मत काय की तुम्ही ज्या वेळेला सभागृहामध्ये जाल त्याच्यासाठी काय प्रयत्न कराल?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो रस्ता धरलेला आहे असं मला तत्कालीन लोकप्रतिनिधींनी सांगितलेला होता. त्यानंतर डिजिटल बोर्ड पण लागलेला होता. महत्त्वाचा मुद्दा, प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि तिथले शेतकरी एकत्र बसून हा तोडगा निघू शकतो.
म्हणजे प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि तिथले जे काही शेतकरी आहेत त्यांच्यात समन्वय नाही आहे. समन्वय साधायला पाहिजे.
साहजिकच आहे, कारण तिथं जे प्रशासनानं भूमिका जी घ्यायला पाहिजे की बाबा ज्या अर्थी तुम्ही खडीकरण केले तर त्या अर्थी तिथं रस्ता आहे.
बरोबर.
मग रस्ता आहे तर तिथं रस्ता असल्याशिवाय तुम्ही खडीकरण केले काय? म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासक आणि शेतकऱ्यांनी जर कसं आहे, शेतकऱ्यांना पण तो रस्ता हवा आहे.
बरोबर.
असं काही नाही की ते फक्त जनतेलाच पाहिजे. त्यामुळं प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि शेतकऱ्यांनी एकत्र बसून हा मार्ग निघू शकतो.
ठीक आहे. तर पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही बऱ्याच त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सक्रिय होता. मागे झालेल्या मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनामध्ये देखील तुम्ही सक्रिय सहभाग घेतला होता. त्याच आंदोलनातून एक संकल्पना समोर आली, स्वराज भवनाची संकल्पना समोर आली आणि त्याच्या माध्यमातून परिसरातल्या युवक युवतींना जे स्पर्धा परीक्षेचा त्या ठिकाणी अभ्यास करतात अशांना किंवा इतर गोष्टींसाठी एक स्वराज भवन आपल्या परिसरामध्ये व्हावं ही संकल्पना तुमच्या माध्यमातून मला कळालं की तुमच्या माध्यमातून ती समोर आली, त्याबद्दल काय सांगाल?
महत्त्वाचा मुद्दा, खासदार धैर्यशील माने यांनी निवडणूक पहिली खासदारकी निवडून आल्यानंतर मराठा समाजाला सत्कार सभेमध्ये शब्द दिलेला होता की हातकणंगले तालुक्यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी स्वराज्य भवन करू आणि त्या स्वराज्य भवनाला एकही रुपयाचा निधी कमी पडू देणार नाही. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या माध्यमातून खासदार धैर्यशील माने दादा यांना चांगलंच मताधिक्य मिळालेलं होतं आणि त्याचीच पोचपावती म्हणून त्यांनी स्वराज्य भवनाची संकल्पना आमच्यासमोर मांडल्यानंतर हातकणंगल्यातली जागेसंदर्भात विविध ठिकाणी आम्ही चाचपण्या केल्या. मी असून दे, पंडित निंबाळकर असून दे, दयासागर मोरे असून दे, सुभाष चव्हाण असून दे, ह्या सगळ्यांच्या मार्फत आम्ही 7-12 हुडकून त्याची हे 46 गुंठ्याचा नंतर 2.5 एकराचा आम्ही 2 सातबारा तिथं हे केलं. त्यानंतर तिथं जी हे होती, तिथं किचकाट होतं, झाडी होती, काटेरी झाडं ते झुडपं होती, हे तुम्हाला माहीतच आहे. ते सगळं स्वच्छ करण्याचा काम मराठा समाजाने केलेलं आहे. पण काही जण सांगतात की ते संकल्पना मराठा स्वराज्य भवनाची आपण केली, पण मुळात म्हणजे स्वराज्य भवनाची संकल्पना ही मराठा समाजाची आहे.
पण आज जाहिरातबाजी होते, सोशल मीडियावरती सांगितलं जातं की मराठा समाज स्वराज भवनाची संकल्पना ही दुसऱ्याचीच आहे.
आता मुळात म्हणजे श्रेय घ्यायचं जर झालं तर श्रेय घेऊ शकतात, कारण खासदार त्यांच्या बाजूने आहे, त्यामुळं ते श्रेय घेऊ शकतात. पण मुळात ही संकल्पना कोणाची आहे हे खासदारांना पण माहीत आहे.
ठीक. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की हातकणंगले परिसरामध्ये मोठ्या मोठ्या औद्योगिक वसाहती त्या ठिकाणी आहेत. दोन मोठ्या औद्योगिक वसाहती तुमच्या हातकणंगले शहरामध्ये त्या ठिकाणी लागून आहेत. पण मागच्या काही दिवसांमध्ये असं होतंय की स्थानिक जे युवक आहेत, स्थानिकांच्या हाताला काम कुठंतरी मिळत नाही, स्थानिकांना डावललं जात आहे. पण बाहेरून जो काही लोंढा त्या ठिकाणी येतोय कामगारांचा, त्यांना लगेच काम मिळतात, पण स्थानिकांना कुठंतरी डावललं जातंय. याच्यासाठी आपली भूमिका काय राहणार?
महत्त्वाचा मुद्दा आहे की स्थानिक भूमिपुत्रांना दोन्ही MIDCवर काम मिळालं पाहिजे, ही प्रथमतः आमची मागणी असणार आहे. आमची सत्ता आल्यानंतर दोन्ही MIDCच्या जी त्यांची युनियन आहे त्या युनियनला बोलवून आम्ही स्ट्रिक्टली वॉर्निंग देणार आहे की हातकणंगल्यातल्याच भूमिपुत्रांना प्रथमतः तुम्ही काम दिलं पाहिजे, न दिल्यास आमची कारवाई करण्याची पण आमची भूमिका आहे.
हातकणंगले तालुक्यासाठी क्रीडा संकुल मंजूर झालं आणि ते हातकणंगले शहरामध्ये होणार होतं. मागच्या काही 25-30 वर्षापासून ते त्याचं फुटबॉल झाल्यासारखं झालेलं आहे क्रीडा संकुलाचं, इकडून तिकडं तिकडून इकडं असं चालू आहे. हातकणंगल्यामध्ये मागच्या काही काळामध्ये आंदोलन देखील झाली, त्याला जागा मिळाली, पण अजूनही क्रीडा संकुलाच्या बाबतीमध्ये ठोस अशी काही कारवाई झालेली दिसत नाही. तुमची भूमिका क्रीडा संकुलाच्या बाबतीमध्ये काय राहणार आहे? कारण हातकणंगले तालुक्यामध्ये, हातकणंगले शहरामधल्याच नाही तर हातकणंगले तालुक्यामधल्या जे क्रीडा खेळाडू आहेत त्यांची कुठेतरी गोची व्हायला लागलेली असं वाटतं. कारण जर 25-30 वर्षामध्ये मागच्या काळामध्ये जर क्रीडा संकुल झालं असतं तर अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू हातकणंगले तालुक्यामधनं घडले असते, पण तसं झालेलं नाही. दुर्दैवानं खेळाडूंची कुठेतरी गोची व्हायला लागलेली आहे. आणि मग हातकणंगले शहरामध्ये क्रीडा संकुल होण्यासाठी तुमची भूमिका काय राहणार?
महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हातकणंगले क्रीडा संकुल व्हावे ही सर्वात प्रथम मागणी आम्ही केलेली होती. त्यावेळच्या लोकप्रतिनिधी त्यांना मान्यता पण दिलेली होती. त्यानंतर ज्या त्या पक्षाचा आमदार झाला, लोकप्रतिनिधी झाला की जो तो मग वडगावला नेऊया, हुपरीला नेऊया, हातकणंगलेला नेऊया, हे एकमत नसल्यामुळं प्रत्येकजण आपापल्या सोयीचं त्यात राजकारण करत असल्यामुळं आज अखेर हातकणंगल्याला क्रीडा संकुल मिळालेलं नाही. पण आमची सत्ता आल्यानंतर, आम्ही तिथं लोकप्रतिनिधी झाल्यानंतर हातकणंगलेत 100% मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून क्रीडा संकुल करू याची मी ग्वाही देतो.
निश्चितच. पुढचा प्रश्न आहे की हातकणंगले शहर खरं तर शेतीप्रधान गाव आहे. बऱ्याच लोक शेतीवरती त्या ठिकाणी अवलंबून आहेत, शेतीतनं मिळणाऱ्या उत्पन्नावरती त्या ठिकाणी अवलंबून आहेत. नगरपंचायत झाली, शहर आराखडा झाला आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या जे काही अल्पभूधारक शेतकरी आहेत, ज्यांचं कुटुंब त्या छोट्याशा तुकड्यावरती अवलंबून आहे, त्याच्यातनं मिळणाऱ्या उत्पन्नावरती अवलंबून आहे, अशा शेतकऱ्यांच्या जमिनीवरती आरक्षण टाकली गेली. पण जो काही लोक, जे शेतकरी काही नेत्याशी संबंधित आहेत किंवा राजकीय आहेत, पुढारी आहेत, अशा लोकांचे असे जे शेतकऱ्यांच्या जमिनी होते त्याच्यावरती कुठलं आरक्षण नाही, त्यांच्या बांधावर सुद्धा आरक्षण नाही. पण जे अल्पभूधारक शेतकरी होते, ज्यांचं कुटुंब त्या शेतीवरती अवलंबून आहे, अशा शेतकऱ्यांच्या जमिनीवरती आरक्षण टाकले गेलेले आहेत. हे कुठेतरी चुकीचं आहे असं तुम्हाला वाटतं का? आणि हे जर चुकीचं असेलच, अन्याय जर शेतकऱ्यांवरती झालाच असेल तर तुम्ही रस्त्यावरची लढाई लढणारा कार्यकर्ता आहात, त्या शेतकऱ्यांसाठी तुमची भूमिका काय राहणार?
100% आताचं जे आरक्षण पडलेलं आहे हे 100% चुकीचं आहे, या मताशी मी ठाम आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता तुम्हीच म्हणला की संगनमताने आपल्या गटातल्या कार्यकर्त्यांना हाताशी धरून,
हे मी म्हणत नाही, हातकणंगलेतले शेतकरी म्हणतात, मी म्हणत नाही.
ते तुम्ही तुम्ही म्हणत नाही, हातकणंगलेतले शेतकरी म्हणतात म्हणजे ते खरंच आहे. शेतकरी कुणावरही उठसूट आरोप करत नाहीत. हा महत्वाचा मुद्दा आहे. पण आरक्षण पडलेल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी 100% आम्ही प्रयत्न करू.
मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल?
100% मिळणार आणि तो आम्ही मिळवून देणार.
निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हातकणंगले नगरपंचायतीसाठी नगरसेवक पदाच्या 11 उमेदवारांसह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आपल्या आज आपल्या ज्यांच्याशी आपण बातचीत केली ते दीपक कुनुरे त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. हातकणंगलेकर हे चांगल्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना प्रतिसाद देत आहेत. ते 11 नगरसेवक पदांसह नगराध्यक्ष पदाची निवडणूक त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लढवत आहेत. मागच्या 5 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक नगरसेवक त्या ठिकाणी त्या सभागृहामध्ये होता. त्यावेळी एका नगरसेवकासाठी 4-4.5 कोटीचा निधी कोट्यावधीचा निधी हातकणंगल्यामध्ये आला. आणि विचार करा, आज नगराध्यक्ष पदासह हे 11 नगरसेवक जर हातकणंगलेच्या नगरपंचायतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवणारे हे सगळे नगरसेवक जर त्या सभागृहामध्ये गेले तर भविष्यामध्ये हातकणंगले नगरपंचायतीसाठी कोट्यावधी रुपयाचा निधी त्या ठिकाणी येऊ शकतो. मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हातकणंगलेचा विकास त्या ठिकाणी होऊ शकतो. राज्याचे अर्थमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत. खरं तर सगळ्या तिजोरीच्या चाव्या त्यांच्या हातामध्ये आहेत. तिकडूनही कोट्यावधीचा निधी हातकणंगले सर्वतोपरी मदत ही हातकणंगलेला मिळू शकते. आणि हातकणंगलेकरांच्या मनामध्ये सुद्धा आता तेच आहे असं दिसतंय, कारण प्रचार सभांना किंवा उमेदवारांना मिळणारा जो प्रतिसाद आहे तो देखील चांगला त्या ठिकाणी मिळायला लागलेला आहे. निश्चितच भविष्य येणाऱ्या 2 तारखेला 3 तारखेला जो निवडणुकीचा निकाल लागेल त्यावेळेला हातकणंगलेमध्ये घड्याळाची टिकटिक वाजताना आपल्याला दिसेल, कारण आज हातकणंगलेच्या प्रत्येक घराघरामध्ये घड्याळाची टिकटिक पोचल्याचं चित्र या एकंदरीतच वातावरणातून त्या ठिकाणी दिसायला लागलेलं आहे. निश्चितच याचं चित्र आपल्याला 3 तारखेला पाहायला मिळेल. धन्यवाद.